चला चला चला, चलत घ्या, चला.
मागे आहे. सर्वांनी नोंद घ्यायची याची. मीटिंग कक्ष विजयस्तंभाच्या पाठीमागे.
कोरोना संसर्ग रोखण्यासाठी शासनाने
बंद कशाला होतं हे?
अर्जुन भगत. पाटणकर इथे असतील तरी संभाजी समुदायाचे त्यांचे नातेवाईक वाट बघत आहेत.
असं असं करत जा की रे पोरांनो, असं असं करत जा ना सगळ्यांनी.
ते अधिकारी कर्मचारी पोलीस हवालदार गायकवाड.
चला या.
चला गायकवाड, लोकांना पुढे
पुढे घ्या, पुढे घ्या, नागरिकांना पुढे घ्या.
बाईट द्यायची ना त्यांना. जय भीम, जय भीम. मी मेजर अनिल कांबळे. आम्ही काल रात्री, म्हणजे काल इथे आलो आम्ही 2 वाजता. 2 वाजेपासून आज रात्री 8 ते सकाळी 8 ड्युटी होती आमची. पुन्हा परत सकाळी 8 ते रात्री 8 असे आम्ही म्हणजे रात्री आल्यापासून न झोपता आम्ही 24 ते 36 तास ड्युटी करतो. आणि हे जे आम्ही आता आलेलो आहोत, इथे थांबलेलो आहोत पेरणे फाट्याच्या चौकामध्ये, हे भीमराव साहेबांना घेऊन म्हणजे घेऊन येण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत, रिसीव्ह करण्यासाठी. म्हणजे हा पूर्ण एवढा फौज फाटा आम्ही नेहमी दरवर्षी हे असं नियोजन आपलं शिस्तबद्ध नियोजन असतं. म्हणजे टोटल आता आपले जवळजवळ 1200 जेंट्स सैनिक आहेत आणि 800 महिला सैनिक आहेत. जे टोटल 2000 सैनिक आपले इथं आता सध्या कार्यरत आहेत.
डिव्हिजन कोणतं?
हा, आम्ही सगळे म्हणजे पुणे डिव्हिजन आहे, म्हणजे आता सगळे मिक्स आहे. तिथे बाहेरच्या जिल्ह्यातून पण आपण म्हणजे काही लोक सैनिक आलेले आहेत, ते सगळे असे मिक्स करून आपण त्याला एक अधिकारी देऊन म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक जबाबदारी दिलेली, असे इथे भाग केलेले आहेत, विभाग केलेले आहे. एक विभाग, दोन विभाग, विभाग क्रमांक 3 असं विभाग करून आपण हे केलेले आहे. आणि त्या ह्याच्याने आम्ही मग सगळं नियोजनबद्ध काम असतं. आता भीमराव साहेब येणार आहेत 11 वाजता, तर त्यांना रिसीव्ह करण्यासाठी आम्ही इथे थांबलो आहोत पुणे डिव्हिजनच्या.
अजून काय सांगाल विजयस्तंभाच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल? काल म्हणजे आज सकाळपासून कशी गर्दी होती, काल कशी गर्दी होती, किंवा याच्या आधी म्हणजे काय परिस्थिती सांगाल 2-3 दिवसामध्ये एवढ्या?
हे पहा, आता हा जो म्हणजे उत्सव म्हणा किंवा हे जे आपला अभिवादनाचा कार्यक्रम आहे हा वर्षानुवर्ष वाढतच चालू आहे. म्हणजे आपण म्हणतो की आता आम्ही स्वतः पाहतो की इथं फक्त पुण्यातून नव्हे, महाराष्ट्रातून नव्हे, भारतातून नव्हे, अख्ख्या जगातून लोक येत आहेत. काल रात्री तर इथे 10-12 फॉरेनर होते, ते फॉरेनर सुद्धा याच्यावरती सर्च करण्यासाठी काही पुस्तकं घेऊन आले होते. त्यांच्या हातामध्ये बाबासाहेबांची पुस्तकं होती, पुन्हा परत स्तंभाचं चित्र असलेली पुस्तकं होती. म्हणजे पुन्हा हा जो इतिहास हा जागतिक लेवलला गेलेला आहे. आणि तसं पाहिलं तर हा इतिहास जागतिक लेवल, याचा रेकॉर्ड जागतिक लेवललाच आहे. जेव्हा बाबासाहेब परदेशी शिकत होते तेव्हा त्यांना त्यांच्या वाचनामध्ये हा शूरवीर महाराजांचा इतिहास त्याच्यामध्ये त्यांना सापडला, त्यांच्या अभ्यासात आला. त्याच्यानंतर स्वतः बाबासाहेब इथं येत होते, त्याच्यानंतर हे चालू झालं. मग आता एवढी लोक येतात, जवळजवळ 1 कोटीच्या घरामध्ये इथे आपले अनुयायी येत असतात अभिवादन करण्यासाठी. रात एवढं पब्लिक आहे की आम्ही कालपासून ड्युटी करत आहोत, बंदोबस्त करत आहोत. आणि रात्री सुजान आंबेडकर साहेबांची बाईक रॅली होती. त्या बाईक रॅलीमध्ये जवळजवळ 500 टू व्हीलर होत्या. पुणा स्टेशनच्या बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून ती रॅली सुरू झाली आणि शेवटी इथे आपल्या स्तंभावरती अभिवादन करण्यासाठी ते आले. जवळजवळ 5000 म्हणजे यंग पिढी होती त्यांच्यासोबत, म्हणजे यंग जनरेशन होतं त्यांच्यासोबत. त्याच्यानंतर 12 वाजता बरोबर सुजान साहेबांसोबत आनंदराज साहेब आले. मग 12 वाजता आम्ही मानवंदना दिली. 12 वाजता जी आपण वंदना घेतली, मानवंदना दिली आणि भंते ज्ञानज्योती यांचं थोडंसं प्रवचन झालं, धम्म देसना झाली स्तंभावरती. आणि त्याच्यानंतर पुन्हा मग सकाळी 7 वाजता बाळासाहेब आले आणि आता 11 वाजता भीमराव आंबेडकर साहेब येत आहेत. आणि आता आंबेडकर घराणी म्हणजे जास्त लक्ष घातलेलं आहे आणि लक्ष घातल्यामुळेच आज एवढं तुम्ही पाहतात की सगळं म्हणजे पूर्ण हा एरिया पूर्ण डेव्हलप झालेला आहे. इथं पूर्वी कुणी येत नव्हतं, म्हणजे आज तुम्ही पाहिलं असेल तर सरकारने सुद्धा लक्ष घातलं तर कोट्यवधीची उलाढाल चालते इतर म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये. दुकानं वाढली, हे वाढले, रस्ते वाढले, लाईटीचे हे झाले, म्हणजे सगळं हळूहळू होत चाललंय. पण आमचं म्हणणं असं आहे की कायमस्वरूपी केलं पाहिजे, हे सगळं टेम्पररी आहे, म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात केलं जातं, पार्किंग तात्पुरत्या, म्हणजे हे कायमस्वरूपी झालं पाहिजे.
आपले जे समता सैनिक आहेत अंदाजे किती असावेत या संपूर्ण बंदोबस्तासाठी?
याच्यामध्ये आता 1200 आहेत जेंट्स आणि महिला सैनिक 800 आहेत. म्हणजे टोटल 2000 समता सैनिक दल आहे.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातीलच का काही
हो हो, संपूर्ण महाराष्ट्रातून सैनिक आलेले आहेत. काही सैनिक म्हणजे पुण्याचे आहेत, सोलापूरचे आहेत, सांगलीचे आहेत, सातारचे आहेत. हे स्वतः आता सांगलीचे आहेत. म्हणजे सगळे असे बाहेरून सगळे एकत्र येऊन मग हे जसं चैत्यभूमीला आपण नियोजन करतो त्या पद्धतीने हे हे आहे. आता पुढच्या वर्षी परत आम्ही अख्ख्या भारतातून बोलवणार आहे. जसं चैत्यभूमीला आपण 28 राज्यामधनं जे सैनिक बोलवतो, भारतीय बौद्ध महासभेचं जे आपलं काम चालतं 28 राज्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाचं, तर तिथे चैत्यभूमीला जसं 8 दिवस बंदोबस्त असतो, 5 दिवस बंदोबस्त, म्हणजे तसं प्रत्येक राज्यातून आता पुढे पुढे सैनिक आणून त्याचं आम्हाला नियोजन करण्याचं म्हणजे मानस आहे.
म्हणजे दिवसेंदिवस शौर्याचं हे विजयस्तंभाचं जे भीमा कोरेगावचं हे आहे ते वाढतच चाललेलं आहे.
हो, दिवसेंदिवस कसं आणि इतिहास ऍक्च्युली माहीत नव्हतं, प्रॉपर इतिहास माहीत झाला, म्हणजे लोकांना आता माहीत होत आहे की काय आहे आपलं अस्तित्व, काय आहे, म्हणजे स्तंभ नसून त्याचं काय आहे, म्हणजे स्तंभामागचा इतिहास काय आहे लोकांना कळलेला आहे. आणि बाबासाहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की तुम्ही जाऊन बघा, तुम्ही काय भेड बकरीचं म्हणजे पिल्लं नाहीत, तुम्ही वाघाचे छावे आहेत, असं बाबासाहेब स्वतः यायचे. तुम्ही पाहिलं असेल स्तंभावरती बाबासाहेबांचे स्वतः म्हणजे फोटो आहेत, बाबासाहेब स्वतः यायचे इथे. त्यामुळे आता हे खूप म्हणजे खूपच मोठं झालेलं आहे म्हणजे.
खूप छान सांगितलं थोड्याच वेळात छान अशी माहिती दिली, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. आणि
टोले साहेब, टोले साहेब, अजून बरेचसे नागरिक राहत आहेत, चला बाहेर जा.
जय भीम.